ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गारमेंटमध्ये काम लावून देतो असे सांगून बांगलादेशातून डोंबिवलीत आणले. देहव्यापार करायला भाग पाडले म्हणून केले चार महिन्याच्या मुलीचे अपहरण. पीडित अल्पवयीन मुलीच्या खुलाशानंतर पोलीस देखील चक्रावले. डोंबिवलीत चार महिन्याच्या चिमुकलीचे अपहरण तेरा एप्रिल रोजी झाले. घरात काम करणाऱ्या मोलकरणीने या मुलीचे अपहरण केल्याची माहिती मानपाडा पोलिसांना मिळाली. मानपाडा पोलिसांनी शोध सुरू करत मोलकरणीला ताब्यात घेतलं. तिच्याकडून अपहरण केलेल्या चार महिन्याच्या मुलीची सुटका करत तिच्या आईच्या स्वाधीन केलं. ही मोलकरीण अल्पवयीन होती. या मुलीचे अपहरण का केले याचा खुलासा केल्यानंतर पोलीस देखील हैराण झाले. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी सतीश रजक व त्याचा नातेवाईक सचिन रजक या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत.
दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चार वर्ष चार महिन्याच्या मुलाच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये जे ज्याच्यावरती आरोप करण्यात आला होता ती सतरा वर्षाची मुलगी त्या मुलाला घेऊन गेली होती. त्या सतरा वर्षाच्या मुलीकडे चा तपास करून आम्ही तिला ताब्यात घेतलं त्या लहान मुलासहित. तिच्याकडे चौकशी केल्यानंतर, तपास केल्यानंतर असं दिसून आलं की ती तिला तिच्या आईला आणि मावशीला बांगलादेशातून गारमेंट कारखान्यामध्ये नोकरी लावतो या बहाण्याने इथे घेऊन आल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. म्हणून तिने आरोपीच्या लहान मुलाला घेऊन तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. आम्ही तिला बांगलादेशात घेऊन येणारे जे दोन आरोपी आहेत, सतीश रजक याचा नातेवाईक, यांना आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. पिटा ॲक्टखाली यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि तपास सुरू आहे. यातील पीडित जे लहान बाळ होतं ते तिच्या आईच्या त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे आणि दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात अटक केलेलं आहे. तसेच यातील पीडित मुलगी जी आहे की जी बांगलादेशी विक्टीम आहे, वेश्याव्यवसायासाठी जिला आणण्यात आलं होतं, तिला शांती सदन उल्हासनगर येथे सुरक्षित आम्ही माननीय न्यायालयाच्या आदेशाने ठेवण्यात आलेला आहे आणि तपास सुरू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.